Hi guys guys आज आम्ही माशाची पार्टी करतोय. आखाड्याचा शेवटचा दिवस आहे. मासे कसे करतो, मासे कसे कालवण करतो, मास गावठी माशाची भाजी तुम्ही पाहत आहे. असा रस्सादार अर्र, अख्खी भाजी आमची मावशी बनवणार आहे. जिभेला टेस्ट सुटणार आहे और खाने का मन करेंगा हमका. आता सध्या तुम्हाला दाखवते कशी तयारी केली, काय तयारी केली. आता तर सध्या चालल्यात आमच्या चुलीवरती गोल गोल भाकरी. तुम्ही बघू शकता आमच्या गोल गोल भाकरी. आमची मावशी करते गोल गोल भाकरी. बघा, हाय का नाद, हाय का नाद, नाद करायचा नाही गोल गोल भाकरीचा आमच्या. बघा हाय का, मला तर एवढी भाकरी कधीच जमली नाही आणि जमणार बी नाही, कारण की आमच्या असतात झाड झाड झाडभर अशा चिंगुल्या चिंगुल्या पापड्या असतात आमच्या अशा झाड झाडभर. आम्हाला मोठ्या भाकरी जमणारच नाही, अजिबात जमणार नाही, अजिबात नाही. नाद करायचा नाही. आज आखाड्याचा शेवटचा दिवस आहे म्हणून आज आम्ही काय केलं, धनगर वाड्यावर लसपतीत मस्त कुरकुरीत माशाची झणकेदार भाजी बनवत आहे. गोल गोल मोठ्या मोठ्या भाकरी, बया अर्ध्याच भाकरीत माझं तर पोट भरायचं. आणि मस्त निसर्गमय वातावरण तुम्ही बघत आहे. बघा बघा निसर्गमय वातावरण. आणि ह्या व्हिडिओला जास्त लाईक करायची. मी लय कष्ट घेतलंय, मी खूप कष्ट घेतलंय. आताच आम्ही मस्त मासे धुतले आहे. बघा कसे धुतल्यात, एकच नंबर धुतले आहे मस्त. आणि कसे दिसतात ते, मस्त दिसतात ते ना. हम्म काय बोलू नका. आता आमची वाटणाची तयारी चालू आहे. आमच्या मावशीने कांदा कोथिंबीर मस्तपैकी भाजून बिजून बघा मस्तपैकी गावठी पाट्यावरती वाटण तुम्ही बघत आहे. अं, माशासाठी लागणारे कांदा खोबरं हरभऱ्याची डाळ मस्तपैकी आणि गावठी मसाला मस्तपैकी तुम्ही बघताय पाट्यावरती वाटण चालू आहे. बघा कसं केलंय आम्ही, मस्त केलं की नाही. हम्म, बघा आमचा गावठी तडाखा, गावठी तडाखा आहे, तडाखा गावठी. याला म्हणतात गावाकडची माणसं लाखात भारी. याला म्हणतात गाव गावाकडची माणसं लाखात भारी, नाद करायचा नाही. घ्या नाही तर आमचा पाटा फुटून.
बघा बाई, थोडा जाळ घाल तू, इथं नको काढू.
कुठे फुकणी?
रवा तेरा होतो.
मला वाटलं तुम्ही असे तळणार आहे की अं, असा तवा घेणार, त्याच्यावर तेल टाकणार, त्याच्यावर मसाला टाकणार आणि आणि झाकण ठेवणार.
हा, तळ्यात बी तळायचं.
हा ना, मला वाटलं तसे तळणार आहे तुम्ही. पण तुम्ही पद्धत तुम्ही ही पद्धत
तसंच करायला पाहिजे.
तव्यात ना.
घेतली. हा.
हे मला वाटतं कमीच.